नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार. समोरील उपग्रहाच्या या चित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपाचं आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी अरबी समुद्राच्या आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला कमी दाब अशी विचित्र परिस्थिती असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. महाराष्ट्रात पडत असलेला पाऊस हा स्थानिक स्वरूपाचा आहे. आपण जर तीस एकतीस तारखेला बघितलं तर महाराष्ट्रात जी एफ एस मॉडेलने देखील पावसाळी वातावरण दाखवलं आहे. मात्र चार तारखेपासून किंवा पाच तारखेपासून पुन्हा थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे. साधारण सहा तारखेला हे वातावरण दक्षिणी पट्ट्यात अधिक प्रभावी असण्याची शक्यता आहे. थोडी ट्रपलाईन तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती असल्यामुळे महाराष्ट्रात थोडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्यास अनुकूल स्थिती आहे. यामुळे तीस तारखेलाही स्थानिक वातावरण पूरक दाखवलंय. एकतीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाळी अंदाज दिला आहे. एक एप्रिलपासून पुढे दोन्ही समुद्रात बाष्पयुक्त ढग आहेत, परंतु डब्ल्यू डी नसल्यामुळे पावसाळी वातावरणात थोडी घट येईल. बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागाकडून पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता चार तारखेला आहे. आता यापुढे दोन्ही समुद्रात हलका कमी दाब आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी अशी परिस्थिती वाढत जाणार असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसासाठी वातावरण सातत्याने निर्माण होत राहील. त्यामुळे भाग बदलत अवकाळी पाऊस होत राहणार आहे. हा तसा आम्ही पूर्वमोसमी पाऊस मानतो. महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाळी वातावरण सात तारखेपासून होईल असा प्राथमिक अंदाज येऊ लागला आहे. विदर्भाच्या दिशेने थोडं मोठ्या पावसाचं वातावरण पहिल्यांदा आठ एप्रिलला दाखवलं जात आहे. पुन्हा गारपीट आणि पुन्हा वादळी परिस्थिती या भागात निर्माण होऊ शकते. नऊ तारखेला देखील हे वातावरण विदर्भात असण्याची शक्यता आहे. दहा तारखेलाही विदर्भात हे वातावरण असण्याचा अंदाज कायम आहे. याचा संपर्क हा अरबी समुद्रातील वातावरणाशी असल्यामुळे आणि या काळात डब्ल्यू डी प्रभावी नसल्यामुळे हे वातावरण थोडं कमजोर राहिलं तरी देखील वातावरण राहणार आहे.
आपण एप्रिलचा दुसरा आठवडा पावसाळी राहण्याचा अंदाज बघतो. सात तारखेपासून सुरू झालेला पावसाळी वातावरण हे जवळपास अकरा तारखेपर्यंत वाढत जाणार आहे आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे मराठवाडा, विदर्भात अकरा तारखेला मोठं पावसाळी वातावरण दाखवण्यात येत आहे. त्यामुळे एकूणच वातावरण आता पावसाळी होत जाईल. त्यामुळे प्रत्येक दिवशीचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि आपली जी शेतीची कामं असतील त्याचं नियोजन करा. महाराष्ट्रामध्ये अधूनमधून हवेचा दाब कमी होतोय आणि त्यामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण होते. साधारण एक हजार आठ हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होण्याची शक्यता काही भागामध्ये आहे. त्यामुळे सातत्याने स्थानिक वातावरण तयार होईल. स्थानिक वातावरणासाठी अतिशय पोषक अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. एप्रिलमध्ये देखील पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. तो आज देखील मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. आपण बघतो सोलापूर, सांगली, सातारा, बीड, अहमदनगर, नाशिक पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण होऊ शकतं. आपण एकोणतीस तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये एक नवीन ट्रपलाईन तयार होत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश् मराठवाडा या सगळ्या भागात ढगाळ वातावरण तयार होणार आहे. ज्या ठिकाणी अनुकूलता तयार होईल त्या ठिकाणी पाऊस देखील पडणार आहे आणि हा पाऊस उष्णतेमुळे मेघगर्जनेसह पडतो. आपण बघतो की तीस तारखेला विदर्भ मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणजे सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती या अनेक जिल्ह्यांमध्ये, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागामध्ये, वर्ध्यामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत आहेत.